हॅलो हॅलो हॅलो, बस बस. ओ भो कार भो, येणं माप नाही पण ताप भलताच येले. हा गायरा ताप तयार ना तू लोकांचे जर फुकन तुले 2-4 दिवस फ्रीज मा जमा होई जायची तू. झेंडा पंच तुम्ही जागेवर राहा आणि जो चार लोकांना पटल असा निर्णय द्या आणि झेंडा टाका, कारण बाकीच्यांमुळे ना बाकीच्या बैलांचे पण हाल होते. आणि माझा तरी असा विषय, या बैलापासून पब्लिक बाजूला करा, तो घाबरतोय. तुम्ही इतके लोक आहे ना, तो बैल घाबरतोय तुम्हाला. तुम्ही गर्दी नका करू. हे तासाच्या पुढे कोणीच उभा राहू नका, बैल मोकळा उभा राहू द्या. झेंडा पंचा, झेंडा पंचा, सावधान. चला, गट क्रमांक 21 योगेश राठोड, तास क्रमांक 1, तास क्रमांक 2 सीताराम गवळे, तास क्रमांक 3 जय भद्रा ग्रुप मोहळाई, तास क्रमांक 4 ओम साईराम ग्रुप, क्रमांक 5 सोन्या शिवराज ग्रुप पाटणा, तास क्रमांक 6 सतीश दौंड. हे तास क्रमांक 6 सतीश दौंड आहे का काय नाव?
2 मिनिटं.
21.
बबलू इकडे सर.
चला झुपा गाड्या झुपा, ज्या गाड्या झुपलेल्या असतील त्या लगेच सोडल्या जाईल.
इकडून ये ना बाबू, इकडून.
1 2 3 जेवढी गाडी असेल तेवढी सोडल्या जाईल.
नाही रे, तिकडून होय ना दारावर.
1 नंबर योगेश राठोड, 2 नंबर सीताराम गवळी, 3 नंबर जय भद्रा, 4 नंबर ओम समराय, 5 नंबर सोन्या शिवराज आणि 6 नंबर सतीश दौंड. झेंडा पंचा कच्ची तू एवढ्या
कसे सोन्या ड्रायव्हरला वडाला जाणार पंच.
या इकडं एवढी
गौतम काकडे जाऊ दे तिकडे.
22 ते 27 पर्यंत यादी मागवा, 27 किंवा 28 चालेल. सीताराम गवळी 2 नंबर तास.
हा, ती शाईनच काढून आणला.
शाईन काढून आण, इलेक्ट्रिक गाडी काढून आण. कोणी म्हणलं 2 चक्कर घेतले म्हणा तुला फायनल.
ती राहू दे.
राहू दे, नाही गाडी मागवून बाबा, इतकी मोठी इकडे मागव.
अरे तूच थांब तिथं.
फोन नाही उचलत ते. चला तास पंच गाड्या लगेच घ्यायला लावा. तास पंच गाडी जर नाही म्हणाल समोरचा तर गाडी
तीच गाडी चांगली पळाली.
चला तासपंत जी गाडी नसल झेंडा पंचांना सांगा आणि गाडी सोडा.
1500चा फायदा आहे तो.
बाई, येडा बैल.
बांधे ना रे.
6 नंबर तास.
सुनील मोरे, हो सुनील मोरे.
अय साव सतीश दोंड.
सतीश दौंड, सतीश दौंड आहे का नाव? 6 नंबर सतीश दौंड.
अरे अरे अरे, अहो डोंगरी अरे.
येडा बैल नाही तो, येडा पोरगा आहे तुमचा मित्या.
6 नंबर सतीश दौंड आहे गाडी नाही.
गावाचं नाव नाही तिथं काही.
भीमा निकुम.
बरं सगळं.
सतीश दौंड.
डोंगरे दुबई नाही का काही डोंगरे.
गाडी ती ही 2 नंबर तास सोडली.
तास क्रमांक 6 ला सतीश दौंड यांची
मग तू येडा.
हा, तीच 100.
गाडी नाही आलेली आहे, तर या पाचच गाड्या सुटतील, झेंडापंच गाडी सोडा.
वासरू पण चांगलं आहे बरं या गाडीत आतलं.
तासातली मंडळी.